नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या विधानसभा निवडणुकींचं धुमशान सुरू आहे. लोकसभेत काय झालं होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जनतेनं देशाचा विकास पाहिला पण मतदान मात्र दुसऱ्यांनाच केलं. अशातही मोदींना पंतप्रधान होण्यापासून कोणीही रोखू शकलं नाही. आता मात्र विधानसभेच्या निवडणुका आहेत. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वीजमाफी, मुलींना मोफत शिक्षण, लाडका भाऊ म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि याचबरोबर असंख्य महत्वाकांक्षी प्रकल्पांना सरकारनं मंजुरी दिली आहे. यामुळे जनतेमध्येही आनंद आहे. पण प्रश्न पडतो की ही जनता आता मतदान कोणाला करणार? राज्यात राजकीय समीकरण पाहायला गेलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळतो. पण आपण मतदार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जाऊन याबद्दल विचार करायला हवा. आपल्याला विचार करायला हवा की यंदा मतदान कोणाला द्यायचं आणि मुख्यमंत्री कोणाला बनवायचं. त्याच्यामुळे तुम्हीही याच्यावर विचार करा आणि तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की कळवा.